सध्या राज्याच्या राजकारणात धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा मुद्दा चांगलाच गाजतोय. गंभीर आरोपांमुळे विरोधकांनी चौकशी पूर्ण होईपर्यंत त्यांना राजीनामा देण्याची मागणी केली आहे. विरोधकांचा दावा आहे की या प्रकरणामुळे प्रशासन आणि राजकारणावर जनतेचा विश्वास कमी झालाय. जर धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला तर त्यांच्या मंत्रिपदासाठी कोणाचा विचार होईल, यावर मोठ्या राजकीय चर्चेला सुरुवात झाली. राजकीय जाणकार काय म्हणतात? धनंजय मुंडे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असल्यानं त्यांच्या जागी राष्ट्रवादीच्या नेत्यालाच संधी मिळण्याची शक्यता आहे. या संदर्भात तीन प्रमुख नावं चर्चेत आहेत. राजेश विटेकर. पाथरी मतदारसंघाचे आमदार राजेश विटेकर यांचे वडील उत्तमराव विटेकर ही राजकारणात प्रभावी होते, त्यामुळे विटेकर यांना संधी मिळू शकते असं मानलं जात आहे. छगन भुजबळ. ओबीसी समाजाचे प्रतिनिधित्व करणारे वरिष्ठ नेते छगन भुजबळ मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराज असल्याचं चर्चेत आहे. त्यामुळे त्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं जाऊ शकतं. राजू उर्फ चंद्रकांत नवघरे. मराठवाड्यातील तरुण चेहरा म्हणून नवघरे यांचं नाव सर्वाधिक चर्चेत आहे. सहकार क्षेत्रातील ज्येष्ठ नेते जयप्रकाश दांडेगावकर यांचा पराभव करून ते दुसऱ्यांदा निवडून आले. अजित पवार यांच्या प्रचार सभेत नवघरे यांच्या कौतुकामुळे त्यांच्या संधीची शक्यता आणखीन वाढली आहे.
सरकार येऊ द्या. आता राजूला फक्त आमदार नाही ठेवणार, पुढची पण व्यवस्था करतो. पण पण त्याच्याकरता राजूला प्रचंड मताधिक्याने विजयी करावं लागेल.
राजकीय समीकरण काय सांगतं? धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा निर्णय सरकारच्या चौकशी अहवालावर अवलंबून आहे. विरोधकांचा दबाव वाढत गेला तर मंत्रिमंडळात बदल होण्याची शक्यता आहे. राजीनामा आणि त्यानंतरच्या घडामोडी राज्याच्या राजकारणावर मोठा परिणाम करू शकतात. सत्य बाहेर यावं आणि संबंधित प्रकरणातील आरोपींवर योग्य कारवाई व्हावी हीच जनतेची अपेक्षा आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.